समिती आहे शासकीय, तर त्याचे जे सचिव सदस्य आहेत प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे, ते उद्घाटन करतील. विद्रोहीचे कॉम्रेड धनाजी गुरव मुख्य अतिथी राहतील. या अधिवेशनाचे दोन स्वागताध्यक्ष आहेत. एक आचार्य सुनील वाकीकर आणि दुसरे ऊर्जाभूमीचे प्रमुख चेतनजी कांबळे यांची एक ते स्मरणिका आम्ही सातत्यानं काढतो. भारत शिरसाट सर स्मरणिकेचे मुख्य संपादक आहेत आणि आमचे या जिल्ह्याचं जे काम पाहतात ते सखारामजी धानोरकर सर आणि किशोर सरोदे हे दोघं जण मुख्य आयोजक आहेत. मी आणि समितीचे जे महासचिव आहेत डॉक्टर आनंद भालेराव, आम्ही दोघं आयोजक आहोत. विजय अशी 100 लोकांची आम्ही एक आयोजन समिती तयार केलेली आहे. 700 प्रतिनिधी देशभरातून येतील. त्याच्यापैकी 400 प्रतिनिधी बाहेरून येतील आणि बाकीचे प्रतिनिधी औरंगाबाद. तर असे 700 प्रतिनिधी या अधिवेशनामध्ये 2 दिवस चर्चा करतील. तर ह्या बौद्धांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती चर्चा होईल. त्याच्यामध्ये बुद्ध विहारांचा समन्वय राष्ट्रीय स्तरावर करणे, बुद्ध विहारामध्ये बुद्धविहार संस्कृती निर्माण करणे, बौद्धांचा समन्वय करणे, त्याची संघशक्ती निर्माण करणे, संस्कार विधीमध्ये समानता आणणे, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं तो एक विषय आहे. पाली भाषेचा प्रसार प्रचार करणे, ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांची सुरक्षा करणे आणि भिक्षू आणि उपासक यांच्यामध्ये एक संवाद आणि विश्वासाचं वातावरण निर्माण करणे, असे ते या विषयावर ते आम्ही.
आकाश लामा आसामचे सिलिगुडीचे भारतीय बौद्ध समाज याची समस्या आणि उपाय याच्यावर उत्तर प्रदेश, विनीत बौद्ध मध्य प्रदेश, उमेश नागदेवे, डॉक्टर अरुणा लोखंडे आणि ब्रह्मचारी सुचिरत्ना यांना निमंत्रित केलेलं आहे. दुसरं चर्चासत्र आहे विहार संस्कृती का निर्माण में बुद्ध विहार समन्वय की भूमिका. गुजरातचे रमेश बँकर अध्यक्ष राहतील. जयाजीराव पाईकराव, मेहराताई गायकवाड, डॉक्टर उल्हास आंबेडकर, भेरूलाल नामा आणि डॉक्टर प्रतिभा अहिरे ही मंडळी त्यात सहभाग घेतील. तिसरं चर्चासत्र आहे आदर्श बुद्धविहार निर्मिती में उनके संचालकों की भूमिका. दीपक कामत जयसिंगपूरचे हे अध्यक्ष राहतील. GT Singh Anoma Buddha Vihar Rajnagar Delhi, Abhiman Sonawane Ashoka Buddha Vihar Bhopal Madhya Pradesh, doctor Ranjanaben Wankar Buddhabhumi Buddha Vihar Bhavnagar Gujarat, Mahendra Buddharatna Dhammachakra Buddha Vihar Parli Maharashtra, Jagan Sejwal Jambudweep Buddha Vihar Phulambri हे या सगळ्या याच्यामध्ये सहभाग घेतील. रात्रीला बोधीपालो महास्थवीर यांची धम्मदेशना होईल आणि अशोक सरस्वतींचं आंबेडकरी कीर्तन होईल. हा त्या दिवसाचा पूर्ण प्रोग्राम आहे. दुसऱ्या दिवशी 10 वाजता प्रतिनिधी सत्र होईल अशोक सरस्वतींच्या अध्यक्षतेखाली आणि त्या प्रतिनिधी सत्रामध्ये वेगवेगळ्या राज्याचे आणि समितीचे जे काही उपक्रम आहे त्याचे प्रमुख त्याच्यामध्ये सहभाग घेतील. आकाश लामा पश्चिम बंगाल, प्रदीप चकमा त्रिपुरा, भेरूलाल नामा बौद्ध राजस्थान, देवीदयाल फुले हरियाणा, कैलाशचंद खाडिया राजस्थान, मिलिंद माटे गोवा, कन्वरलाल दिल्ली, डॉक्टर ओंकार वानखडे महाराष्ट्र, डॉक्टर शशिकांत सिंह उत्तर प्रदेश, जी मोहनान आणि सुब्रह्मणी तामिळनाडू, विनोद बौद्ध बिहार, राजेंद्र नरहरी तेलंगणा, BK Khatarkar Madhya Pradesh, Parimal Barua Nagaland, Buddharatna Mahendra Buddharatna Maharashtra, Vimalbhai Makwana Gujarat, Gyanprakash बौद्ध संघोया चालवतात गुजरात, प्रसाद चौधरी छत्तीसगड, AK Patil Pali भाषेचं, घनश्याम दाबर्डे लेणी संवर्धन, मुकुंद सावित्री मुकुंद नाकले बाल संस्कार अभियान याच्यामध्ये ते प्रतिनिधित्व करतील.
2 वाजता 27 तारखेला खुलं सत्र होईल, ते समारोप सत्र होईल. डॉक्टर M.A. Wahul हे अध्यक्ष राहतील. प्रदीप चकमा त्रिपुराचे आणि टेक्सास गायकवाड कलावंत आणि चित्रपट अभिनेते, देहू रोडचं जे बाबासाहेबांनी ज्या बुद्ध विहारामध्ये बुद्ध मूर्तीचं उद्घाटन केलं तर त्या बुद्ध विहाराचे ते प्रमुख आहेत, हे त्या समारोपाच्या प्रसंगी राहतील आणि अशाप्रमाणे हे 2 दिवसाचं हे अधिवेशन होईल. याच्यामध्ये सूर्यकांताताई गंगाधरराव घुले यांनी राहण्याच्या व्यवस्थेसाठी त्यांच्या त्यांच्या शाळेमध्ये व्यवस्था केलेली आहे आणि दोन्ही स्वागताध्यक्षांनी प्रतिनिधींच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. हे बऱ्यापैकी औरंगाबादचे सगळे विहार या निमित्तानं सक्रिय झाले. सगळे कार्यकर्ते, सगळ्या वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते. भारत के सभी बुद्ध विहारों के प्रतिनिधियों को बुद्ध विहार समन्वय समिति और बुद्ध विहारों के तीसरे राष्ट्रीय अधिवेशन के आयोजन समिति की ओर से नम्र निवेदन है कि छत्रपति संभाजी नगर, जिसे औरंगाबाद कहते थे, वहाँ 26 और 27 अप्रैल 2025 को संत एकनाथ रंग मंदिर सभागृह में 2 दिन का बुद्ध विहारों का तीसरा राष्ट्रीय अधिवेशन होने जा रहा है. भारत के जाने माने बौद्ध भिक्खु महास्थवीर विनय रक्षिता जी अधिवेशन की अध्यक्षता करेंगे और उद्घाटन बाबा साहब अम्बेडकर चरित्र और लिखान समिति के महाराष्ट्र राज्य के जो सदस्य सचिव है प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे जी उसका उद्घाटन करेंगे और मुख्य अतिथि के रूप में विद्रोही के प्रमुख कॉमरेड धनाजी गुरव, जो बौद्ध उपासक है, जिन्होंने अभी अभी बौद्ध धर्म की दीक्षा ली, वो मुख्य अतिथि रहेंगे. समारोह का सत्र जो होगा वो महाराष्ट्र के जाने माने आंबेडकरी विचारवंत गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर M.A. Wahul sir करेंगे और चीफ गेस्ट के रूप में त्रिपुरा के प्रदीप चकमा और पूना से एक अभिनेता टेक्सास गायकवाड़ ये प्रमुख अतिथि रहेंगे. इसमें चार चर्चा सत्र होंगे. चार चर्चा सत्र में बौद्धों की समस्या, बौद्धों की विभिन्न जो विहारों का समन्वय, बुद्ध विहार में बुद्ध विहार संस्कृति का निर्माण और महाबोधि बुद्ध विहार की मुक्ति, ये सारे विषय, पाली भाषा का प्रचार, ये सारे विषय वहाँ पे उसकी चर्चा की जाएंगी. ये सभी ये विषयों को समझ जानने के लिए और उसका अमल करने के लिए भारत के बौद्धों ने यहाँ अधिवेशन में उपस्थित रहकर उपकृत करने की मैं सबको विनती करता हूँ.